हाय फ्रेंड्स, चला तर आपण मकईचे वडे बनवूया. मी हे मकई छान सोलून घेतलेली आहे. 5 मकई होती, त्याचे दाणे काढून घेतले आणि आता हे दाणे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. एकदम पेस्ट नाही करायचं आहे, बिना पाण्याचं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व दाणे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. आणि आता थोडंसं अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण मकई वाटून ठेवली होती ते टाकलेली आहे आणि त्याचा पेस्ट करून घेतला आहे. जर तुमच्याजवळ अद्रक लसूणचा पेस्ट असेल तर तोही टाकू शकता. आणि आता हे माझ्याकडे पातीचं लसूण आहे, माझ्याकडे गार्डनमध्ये लागलेलं आहे, तर ते मी टाकून राहिलेली आहे, बारीक चिरून टाकलेलं आहे आणि कढीपत्ता बारीक चिरून टाकून राहिलेली आहे. थोडासा सांबार टाकून राहिलेली आहे बारीक चिरलेला आणि 2-3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आहेत. खूप तिखट आहेत हिरव्या मिरच्या म्हणून मी अगदी थोड्या टाकून राहिलेली आहे. आणि 3 कांदे कापून घेतले होते ते टाकलेले आहे. थोडासा ओवा टाकलेला आहे आणि थोडासा तीळ टाकलेला आहे आणि तिखट मीठ आणि हळद टाकायची आहे. आपल्या चवीनुसार टाकायचं आहे, कमी जास्त मिश्रण असू शकते, त्या हिशोबाने टाकायचं आहे. तर मी 1.5 चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच तिखट आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं मी बेसन टाकून राहिलेली आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तर आपण प्रत्येकी 4 चम्मच घेतलेलं आहे पीठ, म्हणजे बेसन 4 चम्मच आणि 4 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आवश्यकता वाटल्यास पाणी टाकायचं. चांगलं गोळा करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं. आणि सर्व मिश्रण एकजीव झालं की आपण त्याचे वडे करून घेतलेले आहे. तर मी अगोदरच तेल मांडून ठेवलेलं आहे, जोपर्यंत आपण हे भिजवून राहिलेलं आहोत तोपर्यंत तेल गरम होऊन राहिलेलं आहे. आणि या पद्धतीने हाताला ते पाणी लावून तुम्ही छोटासा असा गोळा घ्यायचा आणि आपण जसे वडे बनवतो त्या पद्धतीने पातळ असे थापून घ्यायचे हातावरती आणि मध्यभागी असं छिद्र करायचं आहे, म्हणजे छान आतून छान वडा शिजतो. या पद्धतीने करू शकता. आणखी एक दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगून राहिलेली आहे. पोळपाटावरती असा मी एक कपडा टाकलेला आहे, पसरवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण छोटे छोटे गोळे घेऊन या पद्धतीने वडे थापून घ्यायचे आहे. हे सर्वात सोपी पद्धत आहे. माझी मैत्रीण आहे रोशनी, तिने मला हे शिकवलेली आहे. तिच्या घरी एकदा वडे खायला गेलो तर ती या पद्धतीने बनवत होती, तर मी पण ट्राय केलं आणि खूप मस्त झाले. तर या पद्धतीने आपण उचलून घ्यायचे आणि कडक गरम तेलामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. या पद्धतीने छान तळून घ्यायचे. जोपर्यंत वडा तळून झालेले आहे तोपर्यंत प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तर या पद्धतीने आपण गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचे आहे. सर्व वडे आपण याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. तर बघा किती मस्त झालेले आहे, खायला पण खूप टेस्टी आहेत. यासोबत तुम्ही चटणी किंवा सॉस सर्व करू शकता. तयार आहे आपले मकईचे वडे.